माझ्या माय गेली, माझ्या लेकराला, माझ्या मायला, माझ्या मायला म्हणून नाही झालं. या मला या. या माझ्या मा.
होतो. मग ती कचरा जमा करताना मागून ती इंडिका आली आली की त्या बाईला धक्का दिली धक्का दिली बाई खाली पडली की पायाहून एक चाक गेलं पहिलं पुढचं, की मागचं चाक ती चढलं त्या डिवायडरवर, पुढचं चाक अजून एक तिच्या तोंडाहून त्यांनी नेलं.
डॉक्टर दवाखान्यात कोण आणलं?
मग तोंडाहून चाक नेलं की त्याला म्हणलं थांब थांब इथंच थांबतो, मग त्याला मारलं दोन चार झपाट, इथंच थांबतो तुझ्या गाडीत घेऊन आपण दवाखान्यात जाऊ, बाई मरल म्हणलं थांब. तर नको नको म्हणला, माझ्या गाडीत नाही, रिक्षा करा, रिक्षात जावा, मी मागं गाडी घेऊन तुमच्या येतो, चला म्हणला तुम्ही पुढं. म्हणल्यावर तिथली सगळी लोक म्हणली, सगळी लय लोक जमली होती. मग ती लोक म्हणली आम्ही थांबवतो गाडीला, तुम्ही ह्या बाईला वाचवा, तुम्ही बसा रिक्षात, ती गाडीवाला तुमच्या मागे येत आहे, आम्ही आता ही गाडी घेऊन. म्हणली मग त्यांचं ऐकलं ना, आम्ही आलो रिक्षात बसून, आणून ऍडमिट केलं तर डॉक्टर म्हणला गेली बाई. हा
डॉक्टर गाडीवाल्याला अटक केली का?
नाही की केली, दुसराच गाडीवाला आणून इथं उभा केलाय, त्याला नाही ती नाही तर दुसराच आणून बसवलाय त्यांनी मध्ये.
ठीक आहे, तुम्ही जे गाडीवाला बघितलं त्याला ओळखता का?
आणि आम्हाला म्हणली हीच आहे का, तर आम्ही म्हणलं ही नाही दुसरा आहे, तर थांबा आम्ही घेऊन यायला, तिथंच थांबा तुम्ही म्हणून आणाय गेले त्याने.
ड्रायव्हर कोण बदलला?
त्या कोण बदलला काय माहिती आता, त्या गाडीवाल्यानेच बदलला असेल ना, ज्यांची गाडी आहे त्यांनीच बदलला असेल ड्रायव्हर.
यांनी ओळखायलाच नाही त्याला.
त्यांना पक्क माहिती की ती ड्रायव्हर त्यांना गाडीवाल्याला माहीतच की कोणता होता कोणता नव्हता. त्यांनी हे नालायक काम करायचं का, दुसरा बदलून आणायचा का त्यांनी? इथं एखाद्याचा जीव गेलाय आणि ह्यांना बदलायचं पडलं आणि बदलून आला घेऊन दुसरा. हा
जी मै जी महिला अप- अपघात अपघातग्रस्त होती.
हा मी स्वतः ड्रायव्हर बघितलाय, त्यांनी घेऊन येऊ द्या, मी ओळखते इथं आल्यावर. हा हम्म
त्याला बाहेर ओढायचं, चेचायचं आणि त्याच्याकडूनच काढून घ्यायचं.
नाही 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 तसं करायचं ना, त्याला गुन्हा दाखल करायचा.
ठीक आहे, मग आता तुमची मागणी काय? पोलीस स्टेशनला काय आले का?
का आता ती बाई गेली, आता त्याचा काय न्याय आहे काय नाही, हे सरकारच आई वडील असते ते त्यांनीच करायचा. आणि पाच बारा
त्यांनी वरी वरी होते ना, आम्ही दोघ जण पुढे होते आणि दोघे जणी चिटकून होत्या कामाला.
असं लाईनच होतो आम्ही, डिवायडीची माती जमा करायला होतो कचरा.
आम्ही एवढं कावर तर गाडी इकडं आली.
हा लाईन सगळे असं मिळूनच होता, त्याचा महागातलं चाक गेलं त्या डिवायडीवर.
अकरा अकरा वाजून गेलती बघा, अकरा वाजून.
हा
ओळखते कोण विचारणार तिकडं?
अकरा.
चला चला पुढे चला.
ओळखायला नाही आलं त्यांनी ड्रायव्हर कोणता आहे.
चला.